कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत दरवर्षी शारदीय उत्सव उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात, भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा या शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांच्या संयोजनाखाली हा उत्सव साजरा होत आहे. या उत्सवाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख तसेच पर्यवेक्षिका सुरेखा पाटील, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांच्या माध्यमातून शारदा मातेची पूजा करून आणि आरती करून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. शारदा मंदिर संस्थेच्या प्रथम दर्शनी भागात शारदा मातेचे सुंदर सुबक असे मंदिर आहे. या शाळेत होणारा प्रत्येक कार्यक्रम शारदा मातेचे पूजन करून साजरा केला जातो. दरवर्षी शारदीय उत्सवाच्या निमित्ताने अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचे आणि उपक्रमांचे आयोजन या शाळेत केले जाते. इयत्ता 5वी ते 10वीचा प्रत्येक वर्ग पुष्पहार आणि फुले आणून शारदा मातेची पूजा करत असतो. या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षीही शाळेतील सर्व विद्यार्थिनींसाठी भोंडला या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. गेल्या अनेक वर्षांची परंपरा या शाळेत शारदीय उत्सवाच्या निमित्ताने जपली जात आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.